मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी घडामोडींना वेग आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री शिंदे यांची वर्षा निवासस्थानी बैठक झाली. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यावेळी चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यासोबतच राज्यातील पीक पाणी आणि दुष्काळाच्या मुद्द्यावरही चर्चा झाल्याचं समजतंय. निवडणूक आयोगानं पुनर्मतमोजणी करायला हवी होती असं मत ठाकरे गटाचे उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचे पराभूत उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी मांडलंय. आम्ही केलेली व्हिडिओ फुटेजची मागणी आयोगानं नऊ दिवसांनंतर नाकारली. एक उमेदवार म्हणून तो आपला अधिकार असल्याचं कीर्तीकर म्हणाले. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचा निकाल संशयास्पद आहे. निवडणूक आयोगाकडून मतमोजणी प्रक्रियेला हरताळ फासला गेलाय असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी केलाय. या निकालाविरोधात कोर्टात दाद मागणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी आदित्य ठाकरे हेही उपस्थित होते. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेच्या निकालावरून संजय राऊतांनी आणखी एक खळबळजनक आरोप केलाय. वनराई पोलीस स्टेशनकडे या संपूर्ण प्रकरणाचा तपास सोपवण्यात आलाय. मात्र वनराई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हे अचानक रजेवर गेले. त्यामुळे हे पोलीस निरीक्षक अचानक रजेवर गेले की त्यांना रजेवर पाठवण्यात आलं असा सवाल राऊतांनी केलाय. ईव्हीएम हॅक होत नाही असं निवडणूक आयोग सांगताय, मात्र तुमच्याकडे ईव्हीएम हॅक करणारं कोणी असेल तर करून दाखवा असं थेट आव्हान शिंदे पक्षाचे दीपक केसरकर यांनी ठाकरे पक्षाला दिले. तसंच ठाकरे पक्षानं घेतलेली पत्रकार परिषद म्हणजे वैचारिक गोंधळाचं उदाहरण अशी टीकाही केसरकरांनी केली आहे. ईव्हीएम बाबत खोटं नरेटिव्ह पसरवल्याप्रकरणी राहुल गांधी, उद्धव ठाकरे यांनी माफी मागावी अशी मागणी शिंदे गटाच्या संजय निरुपम यांनी केली आहे. वायकरांच्या निकालावेळी मतमोजणी केंद्रावर ईव्हीएम अनलॉक करणारा मोबाईल वापरल्याची बातमी प्रसिद्ध झाली होती. त्यानंतर राहुल गांधींनी ट्विट केलं होतं.
तर श्रेय घेण्यासाठी पडद्यासमोर ते काय, पडद्या मागच्यांमध्ये सुद्धा चढाओढ लागलेली असते.
आमचा स्ट्राईक रेट चांगला, मात्र भाजपच मोठा भाऊ असा दावा शिंदे गटाचे नेते संजय निरुपम यांनी केलाय.
पण ज्या वेळेला अपयश हे पदरी पडतं तेव्हा त्या अपयशाची जबाबदारी तितक्याच संयमतपणे स्वीकारली जातं.
दोन दिवसापूर्वी शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी आमचा स्ट्राईक रेट चांगला आहे, आम्हीच मोठा भाऊ असं म्हटलेलं होतं.
श्रेय घेण्यासाठी पडद्यासमोर ते काय, पडद्या मागच्यांमध्ये सुद्धा चढाओढ लागलेली असते.
त्यामुळे शिंदे गटात दोन नेत्यांमध्ये मतमतांतर दिसतायत.
पण ज्या वेळेला अपयश हे पदरी पडतं तेव्हा त्या अपयशाची
राम मंदिर बांधल्यामुळे माझा पराभव झाला हे वक्तव्य साफ खोटं आहे असं स्पष्टीकरण शिवसेना शिंदे पक्षाचे नेते सदाशिव लोखंडे यांनी दिलंय. रावण संघटना ही हिंदू विरोधी आहे, ती आदिवासी समाजात रामाबाबत अपप्रचार करते, त्याचाच फटका आपल्याला बसल्याचं स्पष्टीकरण सदाशिव लोखंडे यांनी दिलं.
रावण संघ.
निवडणूक संपताच राणा विरुद्ध कडू वाद पुन्हा पेटलाय. बच्चू कडू महाराष्ट्रात तोंडी ब्लॅकमेलिंग आणि वसुलीमध्ये एक नंबर आहे, ज्याच्या ताटात ते खातात त्याच्याच पाठीत ते खंजीर खुपसतात असं म्हणत राणांनी बच्चू कडूंवर हल्लाबोल केलाय. तर राणा दाम्पत्याच्या आरोपांना आता कोर्टातून उत्तर देणार असल्याचं बच्चू कडूंनी सांगितलंय.
लोकसभेत भाजपला अपेक्षित यश न मिळाल्यानं भाजपनं आता विधानसभेची जोरदार तयारी आतापासूनच सुरू केली. भाजपनं महाराष्ट्रासाठी प्रभारी आणि सहप्रभारींची नियुक्ती केली आहे. भूपेंद्र यादव महाराष्ट्राचे प्रभारी असतील तर अश्विनी वैष्णव यांच्याकडे सहप्रभारी पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन बुधवारी एकोणीस जूनला साजरा होणार आहे. या निमित्तानं मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहात दिमाखदार सोहळा पार पडणार आहे. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची तोफ धडाडणार आहे. अजित पवारांना आता पक्षातील नेत्यांवर विश्वास राहिला नसेल म्हणून ते कुटुंबातील सदस्याला संधी देत आहेत असा टोला रोहित पवारांनी लगावला. तर अजित पवार आणि सुप्रियाताई लहानपणापासूनच एकत्र आहेत, त्यांचं बहीण भावाचं नातं खूप जवळचं आहे. मात्र राजकीय दृष्ट्या अजित पवारांचं कुटुंब आणि शरद पवारांचं कुटुंब आता वेगळं असल्याचंही रोहित पवार म्हणाले. जळगावमधील महायुतीच्या सर्व नेत्यांनी एकत्र यावं हीच आमची सदिच्छा असल्याचं मत मंत्री गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलं. जर रक्षा खडसे, एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांना एकत्र आणत असतील तर ही चांगली गोष्ट आहे, त्यांनी प्रयत्न करावे असंही ते म्हणाले.
आमची ही सदिच्छा आहे.
लोकसभेत झालेल्या घडामोडी विसरा, विधानसभेसाठी एकत्र या असं आवाहन काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी केलंय. सांगलीतील मविआ नेत्यांच्या वादावर त्यांनी भाष्य केलंय. विश्वजित कदम, जयंत पाटील यांचा गैरसमज दूर करणार असंही त्यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आज अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर आहेत. तटकरे यांच्या उपस्थितीत जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच आढावा घेण्यासाठी तटकरे अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. राज्यात तातडीनं मंत्रिमंडळ विस्तार होणं गरजेचं आहे असं मत राष्ट्रवादीचे आमदार अण्णा बनसोडे यांनी व्यक्त केलंय. आता देखील आपण आशावादी आहोत आणि पक्षानं संधी दिल्यास मिळणाऱ्या पदाचा पक्ष वाढीसाठी आणि चांगल्या विकास कामांसाठी उपयोग करता येईल अशी प्रतिक्रिया आमदार बनसोडे यांनी दिली आहे. नांदेड लोकसभा निवडणुकीतील पराभवावरून भाजपच्या चिंतन बैठकीत कलगीतुरा रंगला. महानगराध्यक्ष आणि दक्षिण विधानसभा प्रमुख यांच्यात यावेळी शाब्दिक चकमक झाली. माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर आणि शिंदे पक्षाचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या बैठकीतच वाद झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष सांगणारी वाघनखं जुलै महिन्यात साताऱ्यात आणली जाणार आहेत. तब्बल दहा महिने ही वाघनखं साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात प्रदर्शनासाठी ठेवली जाणार आहेत. या वाघनखांच्या सुरक्षेसाठी सर्व यंत्रणा कामाला लागली आहे.
गृहमंत्रालयानं मणिपूरबाबत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. केंद्रीय गृहमंत्रालय मणिपूरमधील मैतेई आणि कुकी या समाजाशी चर्चा करणार आहे. दोन्ही समाजांमधील दरी मिटवण्यासाठी गृहमंत्रालय पुढाकार घेणार आहे. तसंच मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापनेसाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आदेश दिलेत. प्रियंका गांधी पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. वायनाडमधून प्रियंका गांधी पोटनिवडणूक लढवणार आहेत. राहुल गांधींनी वायनाडची जागा सोडण्याचा निर्णय घेतलाय. प्रियंका गांधी वायनाडमधून पोटनिवडणूक जिंकल्यास संसदेत तीन गांधी एकाच वेळी दिसणार आहेत. मंत्री छगन भुजबळ सत्तेतून बाहेर पडणार का याची चर्चा आता सुरू झाली. मुंबईत झालेल्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी तसा सूर बोलून दाखवलाय. भुजबळांना लोकसभा तसंच राज्यसभेला डावलल्यानं ओबीसींमध्ये नाराजी दिसते. त्यामुळे भुजबळांनी निर्णय घेण्याचा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे. मी निवडून आले असते तर हिरो झाले असते. मी हिरो झालेलं कुणाला कसं आवडेल असा सवाल पंकजा मुंडे यांनी लातूरमध्ये केला. या प्रश्नाद्वारे त्यांचा रोख नेमका कुणाकडे होता असा प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांना पडलाय. याचवेळी विधानसभा जिंकायची असं सांगत फक्त इशाऱ्याकडे लक्ष ठेवा अशी सूचनाही त्यांनी यावेळी केली आहे. ओबीसी नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासह राज्य सरकारवर निशाणा साधलाय. सरकार जरांगेंसाठी रेड कार्पेट टाकतंय तर ओबीसी आंदोलनाकडे साफ दुर्लक्ष करतंय असा आरोप ओबीसी उपोषणकर्त्यांनी केलाय. पुण्यात ओबीसी नेते मंगेश ससाणे यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मराठा आरक्षणासंदर्भातील अधिसूचना आणि सगळे सोयरे यांच्याबाबतची अधिसूचना रद्द करावी अशी मागणी मंगेश ससाणे यांनी केली आहे. सरकारनं तातडीनं निर्णय घेतला नाही तर संपूर्ण राज्यात ओबीसी समाज आंदोलन करणार असा इशारा ससाणे यांनी दिलाय. सरकारनं शब्द दिलाय तेरा जुलैपर्यंत वाट बघू, तेरा जुलैनंतर कुणाला गमवायला लावायचं ते सांगतो असं जरांगेंनी म्हटलंय. आरक्षण देण्यासाठी सरकारनं शब्द दिल्यानं सरकारवर विश्वास ठेवावा लागेल, मात्र शब्द पाळला नाही तर कुणाला दमवायचं ते सांगतो असं म्हणत जरांगेंनी इशारा दिला. पंकजा मुंडे यांनी बीडच्या अंबाजोगाई इथल्या आत्महत्या केलेल्या पांडुरंग सोनावणे या तरुणाच्या घरी जाऊन कुटुंबियांचं सांत्वन करत धीर दिला. पंकजा यांचे समर्थक असलेल्या पांडुरंग सोनवणे यांनी आत्महत्या केली होती. त्यांच्या कुटुंबियांशी पंकजा मुंडेंनी भेट घेतली आणि विचारपूस केली. धुळे शहरात आमदार कुणाल पाटील यांच्या विरोधात जवाहर शेतकरी सूतगिरणीच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. गेल्या आठ महिन्यापासून सूतगिरणी बंद असल्यानं कर्मचाऱ्यांचं वेतन थकीत आहे. या समस्येकडे आमदार पाटील दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. घाटी हॉस्पिटलमध्ये रुग्णाच्या नातेवाईकांनी डॉक्टरांना मारहाण केल्याबद्दल डॉक्टरांनी कामबंद आंदोलन केले. रुग्णाला झोपेच्या गोळ्या द्याव्या अशी मागणी नातेवाईकांनी केली होती. मात्र डॉक्टरांनी गोळ्या देण्यास नकार दिल्यानंतर डॉक्टरांना मारहाण करण्यात आली. मारहाण करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे.
बदलापूर होम प्लॅटफॉर्मवरील शेडचं काम अर्धवट असल्यानं ऐन पावसाळ्यात प्रवाशांची प्रचंड गैरसोय होतीये. पावसाळा सुरू होण्याआधी याचं काम पूर्ण होईल असं आश्वासन रेल्वे प्रशासनानं दिलं होतं. मात्र अजूनही काम पूर्ण न झाल्यानं प्रवाशांमध्ये नाराजी आहे. माथेरानजवळ टेब किल्ल्यावर दरीत कोसळलेल्या मुंबईतल्या तरुणीला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. माथेरान सह्याद्री रेस्क्यू टीमला यात यश आलं. रिया साबळे असं तिचं नाव आहे. तिला उपचारांसाठी कर्जतच्या रायगड हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. पुणे शहर पोलीस दलात एकोणीस जून पासून भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. चालक आणि शिपाई पदासाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे. पुण्यात दोनशे दोन पदांसाठी एकवीस हजार अर्ज दाखल झाले. तसंच येरवडा कारागृहात देखील पाचशे तेरा पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडणार आहे. कोल्हापूरमध्ये एकोणीस जून ते सत्तावीस जून दरम्यान पोलीस भरतीची प्रक्रिया राबवली जाणार आहे. पोलीस परेड ग्राउंडवर ही भरती प्रक्रिया चालणार आहे. यावेळी पावसामुळे अडथळा आल्यास कसबा बावडा ते शिये मार्गावर भरती प्रक्रिया घेतली जाणार आहे. चंद्रपूरमध्ये एकोणीस जून पासून पोलीस भरतीचं आयोजन करण्यात आलंय.
कोणाला फोटो पाहिजे आमच्या पैसे काल ट्रॅक्टर घातलेले आतमध्ये.
यात शिपाई आणि बँडसन या पदाची भरती केली जाणार आहे. एकूण बावीस दिवस ही भरती प्रक्रिया चालणार आहे. जळगावमध्ये एकोणीस जून पासून पुढील सात दिवस जिल्हा पोलीस भरतीचं आयोजन करण्यात आलंय. एकशे सदतीस जागांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. यामध्ये पुरुष तसंच महिला उमेदवारांच्या शारीरिक, मैदानी आणि कागदपत्र तपासणीसह इतर प्रक्रिया पार पडणार आहे. ऐन पावसाळ्यात राज्यात पोलिसांच्या सतरा हजार रिक्त पदांसाठी भरती सुरू होते. रायगड पोलीस दलात चारशे बावीस रिक्त पदांसाठी एकवीस जून पासून भरती प्रक्रिया सुरू होते. त्यासाठी एकतीस हजार त्रेसष्ट उमेदवारांनी अर्ज केलेत. साधारणतः सलग पंचवीस दिवस ही प्रक्रिया चालेल. ऐन पावसाळ्यात भरती होणार असल्यानं पोलिसांनी मैदानी चाचणी केली. धाराशिव जिल्ह्यात एकोणीस तारखेला पोलीस भरती होणार आहे. एकशे त्रेचाळीस पदांसाठी ही भरती होणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी दिली आहे. शिपायाच्या नव्याण्णव जागा तर चालक पदाच्या चव्वेचाळीस जागांसाठी भरती होते. चालक पदासाठी साडेचार हजार अर्ज दाखल झाले तर पोलीस शिपाई या पदासाठी साडेतीन हजार अर्ज दाखल झालेत.
पाऊंड डॉलर पडले कधी तो एकदा समजा लाख रुपये केला आणि नंतर तो.
नाशिक शहरात अनिश्चित काळासाठी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. सातपूर इथलं लिकेज शोधण्यासाठी पालिकेनं हा निर्णय घेतलाय. नाशिकच्या गंगापूर धरणातील पंपिंग स्टेशन बंद ठेवलं जाणार आहे. महापालिकेतील पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. अकोला शहरातील जलवाहिनी फुटल्यानं काही भागांमध्ये दोन दिवस पाणी पुरवठा बंद असणार आहे. शिवापूर फाट्याजवळ सहाशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी फुटली आहे. त्यामुळे आज पाणी पुरवठा बंद असेल. दुरुस्तीचं काम झाल्यानंतर पाणी पुरवठा सुरळीत होईल.
पावसाळा सुरू होताच रायगड जिल्ह्यात एनडीआरएफची टीम दाखल झाली आहे. महाडमध्ये टीमचा अडीच महिने मुक्काम असेल. अतिवृष्टी झाल्यास रायगड जिल्ह्यातील काही भागांना पुराचा आणि दरड कोसळण्याचा धोका असतो, त्यामुळे वेळेवर मदत करण्यासाठीच ही टीम या ठिकाणी कार्यरत असेल. गंगापूर धरणात अठ्ठावीस दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. सध्या धरणात साधारणतः बारा जुलैपर्यंतच शहराला पाणी पुरवठा होईल अशी गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. गंगापूर धरण समूह, मुकणे आणि दारणामध्ये सुद्धा पाणीसाठा कमी झालाय, त्यामुळे पाऊस न पडल्यास आठवड्यातून दोन दिवस पाणी कपात करावी लागणार आहे. सोलापुरात तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर दमदार पावसाला सुरुवात झाली. उत्तर सोलापूर तालुक्यातील ग्रामीण भागाला पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. अवघ्या अर्ध्या तासाच्या पावसामुळे शेतात पाणीच पाणी साचलं. पुढील चार दिवस जिल्ह्यात दमदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरीच्या चिपळूण तालुक्यात ढगफुटीसारखा पाऊस झालाय. तिवरे गावात धरणखोरे परिसरात हा तुफान पाऊस झालाय. या पावसामुळे आजूबाजूचे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. मुसळधार पाऊस झाल्यानंतर इथले ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली जीव मुठीत घेऊन राहतात. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव रिसोडसह अनेक भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झालाय. शेतकऱ्यांनी पेरणी सुरू केल्यानं या पावसाचा लागवड केलेल्या पिकांना फायदा होणार आहे. दरम्यान दमदार पाऊस झाल्यानं अनेक ठिकाणचा विद्युत पुरवठा मात्र खंडित झाला. नागपूर शहरात मुसळधार पावसानं हजेरी लावली. सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह शहरात पाऊस झाला. पावसामुळे प्रचंड उकाड्यापासून नागपूरकरांना थोडासा दिलासा मिळाला. दरम्यान मान्सूनचा पाऊस नसल्याचं प्रादेशिक हवामान विभागानं स्पष्ट केलंय. परभणी शहरातील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील पिंगळगड नाल्यावरील पूल पहिल्याच पावसात वाहून गेलाय. पूल वाहून गेल्यानं मार्ग वाहतुकीसाठी बंद पडलाय. त्यामुळे नागरिकांना रायपूरकडून सायळ्याकडे वळून जावं लागतंय. पुणे जिल्ह्यात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. नारायणगाव परिसरात सुमारे तासभर कोसळलेल्या पावसानं मीना नदीच्या पुलावर पाणी साचलं. तसंच अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागली.
Zee चोवीस तास.